विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाने दूध व वृत्तपत्र विक्रेत्यांना रेनकोटचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. मंगळवारी विजयनगर येथील हनुमान मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते हजारो पेपर आणि दूध विक्रेत्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी दैनिक प्रजावाणी पेपरचे संपादक गोवर्धन बियानी, ज्येष्ठ पत्रकार प्रल्हाद उमाटे, विजय निलंगेकर, संभाजी सोनकांबळे, बालाजी पवार, विठ्ठल पाटील डक, संगीता पाटील डक, संदीप सोनकांबळे, सखाराम तुपेकर यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यातही दूध विक्रेते आणि वृत्तपत्र विक्रेते आपले कर्तव्य बजावत असतात. त्यांचा पावसापासून बचाव व्हावा यासाठी मित्रमंडळाकडून हा स्तुत्य उपक्रम राबवला. यापूर्वीही विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, रक्तदान शिबिर यासह विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत.
विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नांदेड उत्तर मतदारसंघातील जे दूधवाले आहेत, दूध वाटप करणारे आणि वृत्तपत्र विक्रेते यांच्यासाठी रेनकोट वाटपाचा आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल किंवा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, हे समाजोपयोगी कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवलेले होते. आज जे महत्त्वाचा घटक आहे जो की प्रत्येकाच्या घरापर्यंत सकाळी सकाळी दूध देण्याचा काम करतं आणि त्याचप्रमाणे वृत्तपत्र आपल्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम करते. अशा ह्या दोन घटकांना त्यांचं संरक्षण व्हावं पावसापासून आणि त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून आपण हा एक समाजोपयोगी कार्यक्रम रेनकोट वाटपाचा घेतलेला होता. त्याला अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. जवळपास 2,000 ते 2,500 लोकांना आम्ही रेनकोट वाटप केलेलं आहे.